मंगलमूर्ती कृपा।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उठे शेंदुराचे, कंठे चके माळ मुक्ता फळाचे.
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते नो पुरे चरणे घागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव नाना परिमळ दुर्वा शेंदुर समीपतरे, लाडू मोदक अन्य परिपूरित पात्रे, ऐसे पूजन केल्या बीजाक्षर मंत्रे, अष्टही सिद्धी नवनिधी देसी क्षण मात्रे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, तुझे गुणवर्णाया मज कैचे स्फूर्ती. जय देव जय देव तुझे ध्यान निरंतर जे कोणी करते, त्यांचे सकलहि पापे विघ्ने ही हरते. वाजे वाराणसी विका सेवक सुत युवते, सर्व हि पावनी अंते भवसागर तरते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, तुझे गुण वर्णाया मज कैचे स्फुरते। जय देव जय देव शरणागत सर्वस्वे भजते तव चरणे कीर्तिदयांचे राहे जोवर शशितरणे त्रैलोक्ये ते विजये अद्भुत हे करणे गोसावी नंदना रतनाम स्मरणे।
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ
श्री मंगलमूर्ते तुझे गुण वर्णाया मज कैचे स्फुरते। जय देव जय देव लवधवते विक्राळा ब्रह्मांडे माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तके भाळा तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा। जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा। जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा बिल्लाळा। जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा। जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले त्यामाजे अवचेत हलालते उठले ते त्वा सुरपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले। जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा। जय देव जय देव व्याघ्रांबर फणि वरधर सुंदर मदनारे पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारे शतकोटीचे ब्रीद वाचे उच्चारे रघुकुल तिलक राम दासा अंतरे। जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा।
जय देव जय देव
दुर्गे दुर्घट भारे तुझ विण संसारे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे वारे वारे जन्मा मरणा ते वारे हारे पडिलो आता संकट निवारे। जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवने।
जय देवी जय देवी त्रिभुवने भुवने पाहता तुझ ऐसे नाही, चारे जमले परंतु न बोलवे काही, साहे विवाद करिता पडिलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पावस लवलाहे. जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून तोडी तोडी हो पाशा,
अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, विघ्न विनाशक मंगल मूर्ते मोरया रे. गणपती बाप्पा मंगल सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षो नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू घाल पोटी. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। गणपति बाप्पा मंगलमूर्ति ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः
मोरया। मोरया। ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौम
सार्वायुष आन्तादा परार्धाद
पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराडिते तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आविश्वस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैते। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। गणपति बाप्पा
मंगलमूर्ति बजरंग बली की
जय। ॐ गणाना।
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, कुपेशु नको गुणवंता गणेशा गणनायका गणेशी आता। मोरया।
मोरया.